नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे मी माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनवरती. आता मी तयार झालेली आहे आणि मी जाणार आहे बाहेर. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय विशेष असणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी आलेली आहे mist L G B T Q I फाउंडेशनच्या कॅफेवरती. अजून भरपूर लोक येत आहेत. मिलन पण आलेली आहे इकडे. छानच दिसते आजकाल. काय ऊन आहे बापरे बाहेर, असं नको नको वाटतं बाहेर जायला. क्वेअर बाजार हे मिस्टच एक शॉप आहे जिकडे L G B T Q I related products मिळतात.
जे ब्लड घेणार असले तर ते
मेडिकल कॅम्प आहे आज इकडे.
शुगरचं लगेच सांगतो मॅडम. नाही नाही, ह्याचं आपण मशीनवर टेस्ट करतो. मूठ सोडायची. नमस्कार, मी सायली जाधव. तत्व प्राईड हेल्थ अलायन्स हे आपण एक नवीन एन जी ओ सुरू केली आहे, ज्याच्या अंतर्गत कम्युनिटीद्वारे कम्युनिटी साठीच आपण डायग्नोस्टिकच्या ज्या सेवा आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जसं की मी स्वतःसुद्धा कम्युनिटीची पार्ट आहे आणि मी फारशा वेळेला हे ऑब्झर्व केलं की खूपशा ठिकाणी एक स्ट्रगल वेगळ्या प्रकारचा असतो, जिथं ब्लड टेस्टिंग असतात, कम्युनिटीचे पीपल असतात, तर नॉर्मल लोक जे आहेत ते त्यांना एवढं सपोर्ट करत नाही किंवा जज करतात. आणि त्यासाठीच आम्ही हा नवीन उपक्रम राबवत आहोत, कम्युनिटीतर्फे कम्युनिटीसाठी. Thank you.
एकतीस मार्च रोजी इंटरनॅशनल ट्रान्सजेंडर व्हिजिबिलिटी डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय ट्रान्सजेंडर दृश्यमानता दिवस साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचं कारण म्हणजेच की आम्ही या समाजाचे भाग आहोत आणि आमच्या बाबत समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी, आम्हालाही समानतेची भावना मिळावी आणि ट्रान्सजेंडर सोबत होणाऱ्या भेदभावाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तर आज त्या दिवसाच्या अनुषंगाने mist L G B T Q I फाउंडेशनतर्फे ट्रान्सजेंडरसाठी medical camp, परत जेवणाचा कार्यक्रम आणि साडी आणि राशन वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि आम्ही सर्व तिथे या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. चिकन बिर्याणी आणि व्हेज पुलाव बनवत आहेत. या ना लाईन इथे पटपट पटपट. वरतीच बघितलं ना आपण. मिलन तुझ्या हात.
मिसचा इव्हेंट संपून आता आम्ही निघालेलो आहोत. उद्या जाऊ ना मग सगळेच.
अगं, उद्या माझी कामवाली नाही, तिच्या आईच्या घरी गेली आहे.
मिसचा इव्हेंट संपून आता आलेली आहे घरी आणि खूप झोप आली आहे, कारण थकली आहे मी आज. रात्री उशिरा झोपले होते आणि सकाळी लवकर उठले होते. तर भेटूयात थोड्या वेळाने. सकाळी ट्रान्स विजिबिलिटी डेचा इव्हेंट संपून घरी आले, खूप थकले होते, तर थोडा वेळ एक झोप काढली आणि आता परत फ्रेश झाले, तयार झाली आहे. हा ड्रेस कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि तयार झाली आहे म्हणजे कुठे जाणार आहे हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, तर आपण तिकडेच जाऊन बघूयात मी कुठे जाणार आहे ते. हडपसरला आलेले आहे गुरूंच्या घरी. मग पण तयार झालेले आहेत. मिलन आहे इथे
हाय.
आणि आम्ही जाणार आहोत बाहेर.
ईद मुबारक सबको.
ईद मुबारक हो सबको.
डर अच्छी रे जरा चलो फटाफट.
डॉलर अरे चित्रा.
अच्छा रहना, बिल्कुल करना नहीं मस्ती, समझा क्या? ये लो.
ईद निमित्त मेहरूननी बोलवलं होतं. मेहरून मम्माच्या घरी आधी काम करायची, आता दुसरी बाई आहे, पण तिने बोलवलं होतं म्हणून आम्ही सगळे गेलो होतो. आणि आता तिकडून आलेलो आहोत खाण्यासाठी, कारण भूक लागली आहे. मिलनला खूपच भूक लागली आहे, तिची तब्येत खराब झाली, डोकं दुखायला लागले तिचं.
बघते दोन मिनिटं. एक ट्रिपल शेजवान नूडल्स.
आलेलो आहोत आम्ही घरी आता मम्माच्या इथे. तर खूप छान दिवस गेलेला आहे. सकाळी इव्हेंट झाला, थोडी रेस्ट केली, मग परत ईदसाठी बाहेर गेलो होतो. आणि आता थोड्या वेळाने मी जाईल घरी माझ्या. तर हा व्हिडिओ मी आज इथेच संपवतीये. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.